नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला जनतेला न्याय देण्यासाठी सरकार सज्ज असून राज्याला पुढे नेण्यासाठी राज्य सरकार कार्यरत असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची समज नसलेलं राज्य सरकार लोकांची दिशाभूल करत असल्याचा आरोप करत विरोधकांचा सरकारच्या चहापानावर बहिष्कार. दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईची आवश्यकता असून एकत्रित दृढ इच्छाशक्तीची गरज असल्याचं पंतप्रधानांचं आवाहन. अमृतसर इथं झालेल्या हार्ट ऑफ एशिया संमेलनात दहशतवादाविरोधात सामुहिक आणि संघटितपणे काम करण्यावर भर. भारतीय सागरी सीमांच्या संरक्षणाची महत्त्वपूर्ण जबाबदारी समर्थपणे पेलणाऱ्या भारतीय नौदलाचा स्थापना दिन उत्साहात साजरा. आणि महिलांच्या आशिया चषक T20 cricket स्पर्धेत पाकिस्तानला नमवत भारताची विजेतेपदाला गवसणी. सविस्तर वृत्त. जनतेला न्याय देण्याकरता सरकार पूर्णपणे सज्ज असून राज्याच्या गंभीर प्रश्नावर विरोधकांनी सहकार्य करावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं केलं आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. विरोधी पक्ष अजून प्रगल्भ झालेला नाही ही महाराष्ट्राकरता अत्यंत दुःखाची गोष्ट आहे अशा शब्दात त्यांनी विरोधकांवर टीका केली. चलनबंदीनंतर बाजार समित्यांचे व्यवहार सुरळीत सुरू आहेत. राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी व्यवस्था उभी केली असून 78% रब्बीची पेरणी आतापर्यंत झाली आहे. मराठा समाजाच्या मागण्यांबाबत सरकार सकारात्मक असून दलित ओबीसी समाजात अस्वस्थता पसरणार नाही याची काळजी घेतली जाईल. सर्व पुरावे गोळा करून मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकार भक्कम बाजू मांडणार असल्याचं ते यावेळी म्हणाले. राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेबाबत करण्यात आलेली कारवाई आकडेवारीसह दिली जाईल आणि अधिवेशनाच्या माध्यमातून सामान्य जनतेला दिलासा देण्याचा सरकारचा प्रयत्न राहील अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. राज्यातल्या सिंचन घोटाळ्याची चौकशी वेगानं होत आहे. काही गुन्हे दाखल झाले असून येत्या काळात आणखी गुन्हे दाखल होतील असंही ते यावेळी म्हणाले. राज्य सरकारला सत्तेवर येऊन 2 वर्ष पूर्ण झाली तरीही सरकारला सामान्यांच्या प्रश्नांची समज नाही, लोकांची दिशाभूल करत राज्य सरकार सर्व पातळ्यांवर अपयशी ठरल्याचा आरोप करत विरोधकांनी आज हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सरकारनं आयोजित केलेल्या चहापानावर बहिष्कार घातला. उद्यापासून नागपूर इथं सुरू होत असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी पत्रकार परिषद घेऊन सरकारच्या कारभारावर टीका केली.
विमुद्रीकरणाच्या निर्णयाला पाठिंबा असला तरी या निर्णयाची अंमलबजावणी नीट होत नसल्यानं शेतकऱ्यांसह सामान्य माणसांची अवस्था बिकट असल्याचा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी केला. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर बँकांमध्ये जमा होणारा पैसा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी देण्याची मागणी राज्य सरकारनं केंद्राकडे करावी असंही ते म्हणाले.
सरकारने जनतेचा विश्वास गमावलेला आहे, ही वास्तव आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की केवळ घोषणेचा पाऊस आणि स्वप्नाची मालिका रचणारे जे सरकार आहे, 2 वर्षाच्या या सगळ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या असतील, आता सामान्य ग्राहक आत्महत्या करतोय, शेतीमालाला भाव नाही, मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराचे रोज उदाहरणं येत आहेत, ही सर्वसामान्य जनतेच्या भावनाशी मांडलेला संवेदना शून्य कोल्ड प्ले आहे असं माझं मत आहे. याच्या पलीकडे या सरकारची दुसरी काही दुसऱ्या सरकार दुसरं काही वर्णन करता येणार नाही. आणि अशा सरकारच्या त्यामुळे चहा पाण्यावर जाण्यामध्ये काही हासिल नाहीये. मग आम्ही सगळ्या विरोधी पक्षांनी त्याच्यावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे.
विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनीही सरकारच्या कारभारावर ताशेरे ओढले. शेतकऱ्यांचे प्रश्न, कायदा आणि सुव्यवस्था, उद्योग, कुपोषण तसंच बालमृत्यूसारख्या प्रश्नांवर सरकार गंभीर नाही असा आरोप मुंडे यांनी केला. आपल्या विविध मागण्यांसाठी सर्व समाज रस्त्यावर उतरला असताना सरकार त्याची दखल न घेता समाजात दुही निर्माण करत असल्याचा आरोप विरोधकांनी केला. या पत्रकार परिषदेला शेकापचे जयंत पाटील, काँग्रेसचे शरद रणपिसे, विजय वडेट्टीवार, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जोगेंद्र कवाडे उपस्थित होते. नागपुरात उद्यापासून सुरू होणाऱ्या विधिमंडळ अधिवेशनाच्या काळात विधानभवन परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसंच कायदा आणि सुव्यवस्था चोख ठेवण्याच्या दृष्टीनं उपाययोजना कराव्यात अशी सूचना विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर आणि विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी आज दिली. विधानभवनात विविध यंत्रणांकडून केलेल्या कामांचा आढावा घेण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीत ते बोलत होते. विधानभवन परिसरात वाहनांची होणारी गर्दी लक्षात घेऊन अनुचित प्रकार किंवा दहशतवादी कृती घडू नये यासाठी करण्यात आलेल्या पार्किंग व्यवस्थेचाही त्यांनी आढावा घेतला. गर्दी टाळण्याच्या दृष्टीनं अधिवेशन काळात मंत्र्यांना भेटण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची भेट संबंधित मंत्र्यांनी आपापल्या निवासस्थानी घ्यावी अशी सूचनाही त्यांनी यावेळी केली. या बैठकीत खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, आरोग्य, रेल्वे, स्वच्छता, पाणीपुरवठा आदी व्यवस्थांचा आढावाही निंबाळकर आणि बागडे यांनी घेतला. अफगाणिस्तान आणि आजूबाजूच्या भागातील दहशतवादाविरुद्ध कारवाई न केल्यामुळे दहशतवाद्यांना अधिक बळ मिळू शकतं असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई आवश्यक असल्याचं सांगून दहशतवाद समूळ नष्ट करण्यासाठी एकत्रित कणखर दृढ इच्छाशक्तीची गरज पंतप्रधानांनी अधोरेखित केली.
अमृतसर इथं हार्ट ऑफ एशिया परिषदेच्या औपचारिक उद्घाटनप्रसंगी ते आज बोलत होते. दहशतवाद तसंच बाहेरील शक्तींनी निर्माण केलेली अस्थिरता हा अफगाणिस्तानातल्या शांतता आणि स्थैर्याला मोठा धोका असल्याचं मोदी म्हणाले. अफगाणिस्तानला दिलेला बिनशर्त पाठिंबा यापुढेही कायम राहील असं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. विकासासाठी अफगाणिस्तान इतर देशांशी जोडला जाणं आवश्यक असल्याचं मोदी यांनी सांगितलं. शांततेबाबतच्या चर्चेला ठाम कारवाईचा पाठिंबा द्यावा असं आवाहन पंतप्रधानांनी आंतरराष्ट्रीय समुदायाला केलं. भारतानं अफगाणिस्तानला दिलेला पाठिंबा पारदर्शक आणि विनाअट असल्याचं अफगाणिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अशरफ घनी यांनी उद्घाटनाच्या वेळी केलेल्या भाषणात स्पष्ट केलं. अफगाण जनतेच्या आयुष्यात सुधारणा घडवून आणणं हे भारताच्या पाठिंब्याचं मुख्य लक्ष्य आहे असं ते म्हणाले. भारत देत असलेल्या सततच्या पाठिंब्याबद्दल त्यांनी भारताचे आभार मानले. पाकिस्तानच्या पंतप्रधानांचे सुरक्षा सल्लागार सरताज अझीजही या परिषदेला उपस्थित होते. या परिषदेनंतर आज अमृतसर जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. दहशतवाद हा शांतता आणि स्थैर्याला मोठं आव्हान असून त्याचा बिमोड करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करण्याची गरज या जाहीरनाम्यात व्यक्त करण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. अफगाणिस्तानात शांतता प्रस्थापित करण्यासाठी तसंच सुरक्षेसाठी त्या देशाला आर्थिक स्थैर्य, गतिमान विकास यासाठी सहकार्य करण्याची गरज जेटली यांनी व्यक्त केली. अफगाणिस्तानला भारताकडून मिळत असलेल्या सहकार्याबद्दल उपपरराष्ट्रमंत्री हिकमत करजाई यांनी समाधान व्यक्त केलं.
यहाँ पंजाब में और अमृतसर में आके बहुत खुशी हुई. ये मोहब्बत, ये मेहमान नवाजी जो आपने हमें दिखाई, हम हमेशा के लिए ममनून थे और ममनून रहेंगे. मैं चाहता हूं कि हिंदुस्तान और अफगानिस्तान के दोस्ती के बारे में सिर्फ एक चीज़ कहूँ, वो ये कि हमारी दोस्ती हमेशा आबाद रहे और ये तारीखी दोस्ती हमेशा ऐसे ही मजबूत और मजबूत तर रहे.
भारत, चीन, रशिया, इराण आणि पाकिस्तानसह 14 देशांचे वरिष्ठ अधिकारी आणि या परिषदेला पाठिंबा देणाऱ्या 17 देशांचे प्रतिनिधी यांच्यात या परिषदेत विविध मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. आज नौदल दिन. जागतिक पातळीवर भारताचं सागरी आधिपत्य पुन्हा अधोरेखित होत आहे. भारतीय नौदलानं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत कार्यक्षमता आणि परिणामकारकता वाढवली आहे. नौदल प्रमुख ॲडमिरल सुनील लांबा, लष्कर प्रमुख दलवीर सिंग सुहाग आणि हवाई दल प्रमुख एअर चीफ मार्शल अरूप राहा यांनी नौदल दिनानिमित्त नवी दिल्लीतल्या इंडिया गेटजवळच्या अमर जवान ज्योत इथं आदरांजली वाहिली.
नौदलानं मेक इन इंडियाला प्राधान्य दिलं असून भारतीय बनावटीच्या विनाशका, स्टील फ्रिगेट्स, 2 कॉर्वट नौका नौदलाच्या ताफ्यात दाखल झाल्या आहेत. सध्या स्वदेशी बनावटीच्या विमानवाहू नौकेची बांधणी सुरू आहे, असं नौदल प्रमुख ॲडमिरल लांबा यांनी नौदल दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात सांगितलं. भारताच्या सागरी सीमांच्या संरक्षणाची महत्त्वपूर्ण जबाबदारी समर्थपणे पेलणाऱ्या नौदलानं बंदरं तसंच सागरी मार्गानं होणारा व्यापार यांच्या संरक्षणाकडेही लक्ष केंद्रित केलं आहे, असंही ते यावेळी म्हणाले.
आज इस नेवी डे में आश्वासन देता हूं अपनी महान देश को कि जो हमारा समुद्री तट है, भारतीय नौसेना पूरी तरह से तैयार है उसकी सुरक्षा करने के लिए. जय हिंद, शन्नो वरुण.
राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी नौदल दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. नौदल दिनानिमित्तानं मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया इथं बीटिंग रिट्रीट सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी नौदलाच्या बँड पथकानं रंगतदार सादरीकरण केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नोटाबंदीचा निर्णय चांगला असला तरी त्यांच्या अंमलबजावणीत ढिसाळपणा असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी पुण्यात केली. नोटाबंदीच्या निर्णयानंतर निमशहरी आणि ग्रामीण भागातल्या लोकांना खर्चासाठीही पैसे उपलब्ध होत नसल्यामुळे त्यांचे हाल होत आहेत. चलन टंचाईमुळे शेतीमाल, भाजीपाला आणि किरकोळ व्यापाऱ्यांवर मंदीची कुऱ्हाड कोसळली आहे, असं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आयोजित केलेल्या मेळाव्यात सांगितलं. भारतासारख्या देशात 92% व्यवहार रोखीनं होत असल्यामुळे रोकडरहित व्यवहार प्रत्यक्षात यायला बराच काळ जाईल. त्यासाठी तळागाळापर्यंत तंत्रज्ञानाचं जाळं आणि सामान्य लोकांना प्रशिक्षित करणं हे मोठं आव्हान असल्याचं ते यावेळी म्हणाले. या मेळाव्यापूर्वी पवार यांनी ओरिएंटल बँकेच्या शाखेला भेट देऊन कर्मचारी आणि ग्राहक यांच्याशी संवादही साधला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या विमुद्रीकरणाच्या समर्थनार्थ आज पुण्यात मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. सरकारनं भविष्यात रोकडरहित व्यवहारासाठी तसंच परदेशातील काळ्या पैशाबाबत कठोर पावलं उचलावीत आदी मागण्या या निवेदनात करण्यात आल्या. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेचं कामकाज वारंवार बंद पाडणाऱ्यांचा निषेधही यावेळी करण्यात आला. पंतप्रधानांनी घेतलेल्या धाडसी निर्णयाला एक जबाबदार नागरिक म्हणून समर्थन करत असल्याचं मोर्चाचे आयोजक विपुल पाटील यांनी सांगितलं.
नोटबंदीचा जो भारत सरकारने जो निर्णय घेतलाय त्या निर्णयाच्या समर्थनार्थ हा मोर्चा काढतोय. विरोध दिसतोय, सपोर्ट दिसणंही गरजेचं आहे. हा सपोर्ट दाखवण्यासाठी आणि सरकारला अशाच प्रकारचे निर्णय घेऊन हे राष्ट्र भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी जे काही त्यांचे भावी पावलं असतील या पावलांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आणि त्यांना थोडं मोटिवेशन देण्यासाठी आमच्या पद्धतीने पुण्यातले नागरिक जमा होऊन हे करतोय. तर हे आम्हाला इथेही दाखवायचं आहे की आम्ही सगळे याच्या विरोधात नाहीये, याच्या सपोर्टमध्ये आहोत.
काळ्या पैशांची निर्मिती रोखण्यासाठी आपल्या करविषयक कायद्यांमध्ये सुधारणा करून त्यात सुस्पष्टता आणण्याची गरज असल्याचं मत नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पनगडिया यांनी आज मुंबईत व्यक्त केलं. उच्च मूल्याच्या नोटा चलनातून रद्द करणं हे काळ्या पैशाला पायबंद घालण्याच्या दृष्टीनं उचललेलं एक पाऊल आहे. यासाठी अजूनही कठोर निर्णय घेण्याची आवश्यकता आहे, असं मत त्यांनी एका चर्चासत्रात बोलताना व्यक्त केलं. करविषयक कायद्यांमध्ये सुधारणा करताना पळवाटांना जागा न ठेवता अनेक कर सवलती रद्द तर काही सवलतींमध्ये घट करण्याची आवश्यकता पनगडिया यांनी यावेळी व्यक्त केली. काळ्या पैशांवर नियंत्रण आणण्यासाठी मुद्रांक शुल्काच्या नियमांमध्येही बदल करण्याची गरज असून मुद्रांक शुल्क कमी असावं असंही ते यावेळी म्हणाले. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 60व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरातून त्यांचे लाखो अनुयायी मुंबईत दादर इथल्या चैत्यभूमीवर अभिवादन करण्यासाठी दाखल होत आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीनंही या अनुयायांसाठी व्यवस्था केली आहे.
आज लाखोच्या संख्येने महाराष्ट्रातून आणि भारतातून आणि भारताच्या बाहेरून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येथे जनता येत असते आणि ती असलेली संपूर्ण जबाबदारी म्हणजे चैत्यभूमी निर्माण करण्यापासूनची भारतीय बौद्ध महासभा हिच्यावरती असते. भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आणि समता सैनिक दलाचे सैनिक मिळून 4, 5, 6 आणि 7 तारखेपर्यंत सदैवरित्या लोकांची सेवा करण्यासाठी, लोकांची व्यवस्था करण्यासाठी ह्या चैत्यभूमी आणि या बाजूच्या परिसरामध्ये तत्परतेने असतात. हेतू एकच आहे की पोलीस यंत्रणेवरती आणि इतर महापालिकेच्या यंत्रणेवरती जास्त भार पडू नये, हे आमचं प्राथमिक कर्तव्य आम्ही समजतो.
प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा अनुयायाची संख्या जास्त येणार असं गृहीत धरून महानगरपालिकेकडून यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सुविधेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा म्हणजे अनुयायाकरता राहण्यासाठीचा जो मंडप आहे, मागच्या वर्षी 80,000 स्क्वेअर फीटचा होता, यावर्षी आम्ही 1,20,000 स्क्वेअर फीटपर्यंत वाढवलेला आहे. अनुयायाकरता जेवण घेऊन बसण्याकरता जो जेवणाचा मंडप आहे तो सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे यावर्षी बांधून दिलेला आहे. त्यानंतर अनुयायाकरता मागच्या वर्षापर्यंत कमी प्रमाणामध्ये जे बाथरूम आणि शौचालय होते, यावर्षी आम्ही 200 शौचालय आणि 200 बाथरूम उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. पिण्याच्या पाण्याची सुविधा सुद्धा आम्ही 350 नळ आणि जवळजवळ 15 टँकर याची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. आता हल्ली सगळ्याकडे मोबाईल आहे, त्याच्यामुळे आम्ही जवळजवळ 300 मोबाईल चार्जरची सुद्धा इथं सुविधा करून देण्यात आलेली आहे. वैद्यकीय व्यवस्था दिलेली आहे, 11 ॲम्ब्युलन्स इथं ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर 65 डॉक्टर आहेत, 4 मेडिकल कॉलेजचे ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. कंट्रोल टावर सुद्धा उभं केलेलं आहे. पोलीस खात्याकडनं ज्या काय आम्हाला रिक्वायरमेंट आलेल्या आहेत, DFMD आहे, त्याच्यानंतर मेटल डिटेक्टर आहे, त्या बॅग स्कॅनर आहेत, त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही महानगरपालिकेकडून आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. यावर्षीच आम्ही 2 ड्रोनचे सुद्धा इथं ड्रोन कॅमेऱ्याची सुद्धा उपलब्धता करून दिलेली आहे.
जसा जसा बाबासाहेबाच्या आता नवीन पिढी ही शिक्षणातून म्हणजे काही पुढे जात आहेत, शिकत आहेत, वाचत आहेत, लिहित आहेत, ते आम्हाला खूप कळत आहे. म्हणून आम्हाला बाबासाहेबाबद्दल खूप असा अतिशय आदर वाटत आहे की.
महाराष्ट्र शासनानं केंद्र सरकारच्या सहकार्याने निर्माण केलेला आणि डॉक्टर जब्बार पटेल दिग्दर्शित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चित्रपटाचं सह्याद्री वाहिनीवरून उद्या संध्याकाळी 7:30 वाजता प्रक्षेपण होणार आहे. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली वाहण्याकरता चैत्यभूमीवर येणाऱ्या लाखो अनुयायांसाठी उद्या दुपारी 3 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चित्रपटाच्या 2 विशेष खेळांचं शिवाजी पार्क इथं आयोजन करण्यात आलं आहे.
I say that the Hindus have not shown a change of heart. Equal and die equal. But it is within my power to refuse to live under these humiliating conditions.
थायलंडमध्ये बँकॉक इथं खेळण्यात आलेल्या महिलांच्या आशिया चषक T20 cricket स्पर्धेत भारतानं पाकिस्तानला नमवत विजेतेपदाला गवसणी घातली. अंतिम सामन्यात आज भारतानं पाकिस्तानसमोर विजयासाठी 122 धावांचं आव्हान ठेवलं होतं. मात्र पाकिस्तानचा संघ 20 षटकात 6 बाद 104 धावाच करू शकला आणि भारतानं पाकिस्तानवर 17 धावांनी विजय मिळवला. आयशा जफरनं 15, जवेरिया खान हिनं 22 धावा केल्या. बिस्मिल्ला मारूफ हिनं सर्वाधिक 25 धावा केल्या. भारतातर्फे ई बिशनं 2 गडी बाद केले तर ए पाटील, झुलन गोस्वामी, एस पांडे आणि प्रीती बोसनं प्रत्येकी 1 गडी बाद केला. त्याआधी नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारतानं 20 षटकात 5 बाद 121 धावा केल्या. मिताली राजच्या 65 चेंडूत नाबाद 73 आणि झुलन गोस्वामीच्या 17 धावा वगळता इतरांना दुहेरी धावसंख्याही गाठता आली नाही. पाकिस्तानच्या अनाम मनीनं 24 धावा 2 तर सना मीर आणि सादिया युसुफनं प्रत्येकी 1 गडी बाद केला. 6 देशांच्या या स्पर्धेत साखळीतले सर्व 5 सामने जिंकून भारतानं 10 गुण मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला होता, तर पाकिस्ताननं 8 गुण मिळवून दुसरं स्थान पटकावलं होतं. साखळीतही भारतानं पाकिस्तानला नमवलं होतं. हवामान. मध्य महाराष्ट्राच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे, तर कोकण आणि विदर्भाच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं 13.3 सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात राज्यातलं हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये: मुंबई कमाल 36, किमान 23, नागपूर 31 आणि 14, पुणे 30 आणि 18, औरंगाबाद 30 आणि 17, नाशिक 30 आणि 14, कोल्हापूर 31 आणि 22, रत्नागिरी 35 आणि 24, सोलापूर 32 आणि 21 आणि अमरावती कमाल 29, किमान 15 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला उद्यापासून नागपुरात प्रारंभ. विमुद्रीकरण, मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून अधिवेशन गाजणार. जनतेला न्याय देण्यासाठी सरकार सज्ज असून राज्याला पुढे नेण्यासाठी राज्य सरकार कार्यरत असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन.
सर्वसामान्यांच्या प्रश्नांची समज नसलेलं राज्य सरकार लोकांची दिशाभूल करत असल्याचा आरोप करत विरोधकांचा सरकारच्या चहापानावर बहिष्कार. दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईची आवश्यकता असून एकत्रित दृढ इच्छाशक्तीची गरज असल्याचं पंतप्रधानांचं आवाहन. अमृतसर इथं झालेल्या हार्ट ऑफ एशिया संमेलनात दहशतवादाविरोधात सामुहिक आणि संघटितपणे काम करण्यावर भर. भारतीय सागरी सीमांच्या संरक्षणाची महत्त्वपूर्ण जबाबदारी समर्थपणे पेलणाऱ्या भारतीय नौदलाचा स्थापना दिन उत्साहात साजरा. आणि महिलांच्या आशिया चषक T20 cricket स्पर्धेत पाकिस्तानला नमवत भारताची विजेतेपदाला गवसणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. उद्यापासून नागपूर इथं राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनात लोकहिताची प्रस्तावित आणि प्रलंबित विधेयकं संमत करून घेण्यासाठी सत्ताधारी प्रयत्नशील असतील, तर त्याचवेळी शेतकऱ्यांविषयीचे प्रलंबित प्रश्न, विमुद्रीकरण आणि इतर मागण्यांवरून सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचे विरोधी पक्षाचे प्रयत्न असतील. याच अनुषंगानं राज्य विधिमंडळ हिवाळी अधिवेशनातील अपेक्षित कामकाजावर चर्चा करण्यासाठी पत्रकार संजय भनमाने यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.